विजयकुमारांच्या मालकीला आता धोका. विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात एकवटले पक्षातीलच ज्येष्ठ अनुभवी नेते. मागील 20 वर्षापासून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघावर मालकी हक्क असणाऱ्या विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघाला आता खिंडार पडण्याची चिन्हे दिसत आहेत. यासाठी पक्षातील ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्यांनी मोट बांधली असून यंदा आमदार विजयकुमार देशमुख यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यामध्ये पक्षातीलच ज्येष्ठ नेते माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या कन्या तथा माजी महापौर शोभा बनशेट्टी व त्यांचे यजमान श्रीशैल बनशेट्टी, माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील, माजी शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्यासह अनेक जणांनी या मोटबांधणीस साथ दिली असून भविष्यातील आमदारकीच्या निवडणुकीत तिकीट कुणाला मिळेल, विजय कुणाचा होईल याचे सध्याच अनुमान बांधणे चुकीचे आहे. परंतु पक्षातीलच ज्येष्ठ मंडळींनी विजयकुमार देशमुखांविरोधात केलेली ही मोर्चेबांधणी नक्कीच मालकांना वर्मी घाव बसणार आहे. शहर उत्तर भाजपा संवाद बैठकीत भाजपाचे मोठे नेते जगदीश पाटील, हेमंत पिंगळे, मिलिंद थोबडे, चन्नवीर चिट्टे यांच्यासह अनेक नेत्यांनी हात उंचावत निर्धार केल्याचे दिसून आले.
पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे संवाद मेळावा म्हणून आपण शिवानभाऊ मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेले होते. त्यात जवळजवळ 30 ते 35 वर्ष, 40 वर्षापासून ज्यांनी भारतीय जनता पार्टीला उभा केलेले आहे असे सर्व कार्यकर्ते, जे मी महापौर म्हणून काम केलेले आहे, हे सर्वजण आपण एकत्र येऊन आमची कामाची पावती कुठं तर मिळावं आणि पार्टीकडनं दखल घ्यावं म्हणून आपण ह्या मेळावा आपण या ठिकाणी घेतोय. ह्याच्या मागं एकच आहे की सोलापूर शहराच्या जे अवस्था आहे, जो आधी पण झाला नाही, आता 20 वर्षात जे काही 2.5 वर्षात मी जे काही काम केलं त्याच्यावरनं येणाऱ्या विधानसभेमध्ये महिला म्हणून मी इच्छुक आहे. तर मोदी साहेबांनी म्हणतात महिला सक्षमीकरण करायला पाहिजे, महिला पुढे यायला पाहिजे. तर ह्या बेसवर मी सर्व कार्यकर्त्यांच्या आज संवाद मेळाव्यात आज प्रश्न टाकला की महिला म्हणून मला ह्या ठिकाणी संधी दिलं तर जे काही 2.5 वर्षात मी काय काम केलं ते पुढच्या 5 वर्षात खरंच मी भारतीय जनता पार्टीचं काम करू शकते. या निमित्ताने आपण या ठिकाणी मेळावा या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि माझ्याबरोबर सर्व सिनियर सर्व नगरसेवक आहेत, पक्षनेते झालेले आहेत, विरोधी पक्षनेते झालेले आहेत, सर्व या ठिकाणी उपस्थित, कष्टातून भाजपला वाढवणारे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
या ठिकाणी आम्ही गेल्या 39 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आता गेल्या 25 वर्षापासून मी नगरसेवक आहे. परंतु नगरसेवक आम्ही 97पासून झाला आहोत. 2004ला आम्हीच भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस करून या ठिकाणी आमदारकीचं तिकीट मागणी केला, आमदार झाला केला. पुन्हा 2004 नंतर 2009ला आमदार केला. आम्हाला त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला बी आमदार करू आम्ही, परंतु त्यांनी ते शब्द पाळला नाही. त्यावेळी आम्हाला स्टँडिंग कमिटी चेअरमन पक्षानं दिलं आहे, आम्हाला विरोधी पक्षनेता पक्षानं दिलं आहे, मला जिल्हा नियोजन समिती पक्षानं 2 वेळा दिलं आहे. असं असताना त्यांनी प्रत्येक वेळी स्वतः काम न करता या सोलापूर शहरामध्ये आम्ही बघितलं, कधीही त्यांना असं वाटलं नाही की आपल्या सोलापूर महानगरपालिकेचं सत्ता यावं, सर्व नगरसेवक पडलं पाहिजे, याच दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका केलेलं आहे. याच दृष्टिकोनातून त्यांनी खासदार आमदारला पाडायचा प्रयत्न केलेला आहे. याच दृष्टिकोनातून जेणेकरून पुढं जायचा प्रयत्न करताय त्यांना उमेदवारी दिलेली नाही. असल्या माणसाला मी जवळनं बघितलो, असं जवळनं मी बघितलं 20 वर्ष झालं, त्या माणसाने काही सोलापूरसाठी केलं नाही. घरा.